हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा अगदी लवकरात लवकर पूर्ण करू दे. या चातुर्मासामध्ये तुमच्या इच्छा पूर्ण होऊन त्या इच्छेचं सुख तुम्हाला प्राप्त होऊ दे अशी स्वामींचरणी मी प्रार्थना करते. कारण या चातुर्मासामध्ये कोणतेही जे आपण कार्य हाती घेतोय किंवा व्रत जे संकल्प धरून करतोय तर त्याचे फळ तुम्हाला मिळाल्याशिवाय राहत नाही. तुमचे कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्यात, ती पूर्ण होतेच होते. कारण काय होतं, या चातुर्मासामध्ये विष्णुदेव निद्रा अवस्थेत असूनही आपण त्यांची सेवा करतोय, त्यांची उपासना करतोय, यामुळे ते प्रसन्न होतात आणि आपल्या इच्छा पूर्ण करतात. तर आपण पाहतोय आता चातुर्मासामुळे अनेक स्त्रिया वेगवेगळी व्रतं करत आहेत किंवा अनेक स्त्रियांना अजूनही माहीत नाही आहेत की काय आहे या मागचं खरं कारण किंवा का केलं पाहिजे. त्यातच या बऱ्याच व्रतांपैकी एक अतिशय महत्त्वाचं व्रत म्हणजे गोपद्म व्रत. हे व्रत साक्षात श्रीकृष्णाने त्यांच्या बहिणीला सांगितलेलं आहे. यामागं कथा आहे आपल्या पुराणामध्ये की कसं श्रीकृष्णांनी आपल्या बहिणीला सुभद्रेला व तिच्या परिवाराचं कसं रक्षण केलं या व्रताद्वारे, हे यामध्ये सांगितलेलं आहे, वर्णन केलेलं आहे. चला तर मग बघूया आजचा आपला काय विषय आहे. पण तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल, तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत आहेत तर तुम्ही जरूर लाईक करा. तुमचा एक लाईक व तुमचं एक सबस्क्राईब केलेलं जे आहे, तुमचा साथ सपोर्ट माझ्यासाठी खूप मोटिवेशनचं काम करतो आणि मला अनेक नवनवीन माहिती तुमच्या पुढे आणण्यासाठी एक नवीन उत्साह मिळतो. तर काय होतं, या चातुर्मासामध्ये भगवान श्रीकृष्णांनी जे सांगितलेलं आहे हे गोपद्म व्रत, ते काय तर आपल्या पतीच्या सुखासाठी, प्रगतीसाठी, आर्थिक भरभराटीसाठी आणि सगळ्यांना दीर्घायुष्य लाभावं यासाठी आणि अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी हे करणे खूप म्हणजे खूप अतिशय महत्त्वाचं असं सांगितलेलं आहे. तुम्ही अजूनही जर हे व्रत केलेलं नसेल तर या एकादशीपासून, आत्ता जी कामिका एकादशी आहे सगळ्यात मोठी एकादशी, तर या एकादशीपासून तुम्ही हा संकल्प घ्या आणि अखंडितपणे कायम लक्ष्मीनारायण आपल्या घरात वास करावेत यासाठी हे व्रत तुम्ही जरूर करा. कारण या व्रताच्या पालनाने लक्ष्मीनारायण दोघेसुद्धा सदैव आपल्या घरात वास करतात. आणि हे जे व्रत आहे स्वतः श्रीकृष्णाने जे सांगितलेलं आहे त्यांच्या बहिणीला, ते आपण काय आहे ते बघूया. एकदम छोट्याशा ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगते. हे व्रत एका पाटावर करायचं आहे.
शुद्ध करायचा आहे पाट. रांगोळीने 33 गोपद्म काढायचं आहे. एवढे सोपे व अगदी 2च मिनिटात होणारे हे व्रत आहे. यामध्ये तुम्ही साचे जे मिळतात मार्केटमध्ये तर साचा घेऊन या, अगदी एका मिनिटातच होते. साच्याने हे गोपद्म काढायचे आहे. त्यानंतर तुम्हाला हे जे व्रत आहे एकदा सुरू केले की सलग 5 वर्ष हे व्रत करायचे आहे, हे लक्षात घ्या. सगळेजण सांगत आहेत की गोपद्म व्रत करा, अमकं व्रत करा, पण हे कसं करायचं आहे, किती वर्ष करायचं आहे, याचा वसा किती दिवसांचा उचलायचा आहे, हे सगळं तुम्ही व्यवस्थित ऐकून घ्या. 5 वर्ष हे तुम्ही करायचं आहे सलग चातुर्मासामध्ये. आणि चातुर्मासामध्ये किती दिवस करायचे तर सलग 4 महिने करायचं आहे हे व्रत. आता मध्ये तुम्ही जर कुठे गावी गेलात किंवा तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही ते दिवस सोडून द्यायचे आहेत आणि त्यापुढे तुम्ही कंटिन्यू करायचं आहे. म्हणजे सांगायचं काय आहे, जेवढं तुम्हाला शक्य आहे 4 महिने तेवढे तुम्ही हे व्रत सुरू करायचं आहे. अजूनही ज्यांनी ज्यांनी हे व्रत सुरूच केलेले नाहीये की आता मध्येच मी कसं सुरू करू, तर कोणतीही शंका कुशंका मनात न आणता जेव्हा जे तुम्हाला हे व्रत माहिती झालेलं आहे तेव्हापासून प्रत्यक्षात देवानेच सांगितलेलं आहे आपल्याला, म्हणून वारंवार हे आपल्यासमोर या व्रताचा व्हिडिओ किंवा या व्रताबद्दल माहिती आपल्यासमोर येते, म्हणून आत्तापासूनच हे व्रत करायला सुरुवात करावी. ते म्हणतात ना, काहीही न करण्यापेक्षा काहीतरी केलेलं कधीही चांगलं. तीच म्हण लक्षात ठेवून या व्रताचा संकल्प तुम्ही जरूर घ्या आणि तुमच्या जीवनात काय बदल घडतो तो अनुभव तुम्ही स्वतः घ्या. व अगदी नवीन लग्न झालेल्या देखील मुली आहेत त्यांनी देखील हे व्रत करायला काहीच हरकत नाहीये. या व्रतामध्ये कोणतेही अवघड नियम नाहीयेत, कोणताही उपवास करायचा नाहीये, कोणतेही नेमधर्म नाहीयेत ज्यामुळे तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा त्रास होईल. अगदी रांगोळी काढतो त्याप्रमाणे गोपद्माची रांगोळी काढायची आहे. गोपद्म काय? गोपद्म म्हणजे तर गाईची पावले. ती गाईची पावले आपल्याला काढायची आहेत. तर गाईची पावले माता लक्ष्मीला ही अत्यंत प्रिय आहेत. याशिवाय श्रीहरी विष्णूंना, श्रीकृष्णाला देखील ही पावले गोमातेची अत्यंत प्रिय आहे, कारण श्रीकृष्ण हे गाईच्या सहवासात नेहमी राहिलेले असायचे. त्यामुळे आता करायचं काय आहे तर एका पाटावरती पाट स्वच्छ करून ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं 33 गोपद्म काढा. याचा साचा मिळतो त्याचा देखील वापर करू शकता. हे काढून झाल्यानंतर त्यावर हळदी कुंकू, अक्षदा, फुले वाहायची आहेत, धूपदीप ओवाळायचा आहे, साधा साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे व कथा वाचायची आहे.
कथा वाचण्यासाठी मोबाईलमध्ये तुम्ही जर टाकलं गोपद्म व्रताची कथा तर तुम्हाला मिळते आणि मी देखील इथं एंडिंगला स्क्रीनवर लावत आहे, तर ती देखील तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. दररोज फक्त रांगोळी काढायची आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे व तुम्हाला रोज कथा वाचणं शक्य नसेल, जॉबला वगैरे जात आहे, बिझी शेड्यूल आहे, तर रविवारी आठवड्यातून एकदा सुट्टीच्या दिवशी नैवेद्य दाखवा काहीतरी गोड आणि कहाणी वाचली तरी चालणार आहे. एवढं सोपं व्रत आहे. दररोज वाचणं शक्य नाहीये, समजू शकतं. आता रविवारीच असं नाहीये, आठवड्यातून एकदा म्हणजे गुरुवारी, शुक्रवारी कोणताही वार तुम्ही ठरवू शकता की आठवड्यातून एकदा मी याची कथा वगैरे वाचणार, काहीतरी गोड करणार, नैवेद्य दाखवणार. अगदी शिरा जरी केला तरी चालतो. हे सगळं झालं या व्रताबद्दल. आता उद्यापन कसे करायचे? त्याचे उद्यापन करण्याचे देखील काही अवघड नियम नाही आहेत. हे व्रत जर आपण केले तर त्याचं उद्यापन करणं देखील गरजेचं असतं, कारण कोणतेही व्रत जर आपण करतोय संकल्प घेऊन तर त्याचं उद्यापन केल्याशिवाय त्याचं फळ मिळत नाही आपल्याला. म्हणून एखाद्या सुवासिनीला वगैरे घरी बोलवायचं, हळदी कुंकू लावून दूध साखरेचा प्रसाद द्यायचा किंवा खीर केली असेल तर खिरीचा प्रसाद द्यायचा, त्या सुवासिनीची ओटी भरायची आणि 33 गोपद्माच्या बरोबर, 33 म्हणजे हा शुक्राचा आकडा 3 आणि 3 6, म्हणून 33 रुपये न सांगता द्यावेत त्या ओटीमध्ये, किंवा मग त्या पैशांचं शृंगाराचं सुवासिनीचं काहीतरी सामान घेऊन वाण म्हणून द्यावे. तर असा हा गोपद्माचा व्रताचा जो साधा सोपा व्रत मी करते, जी पद्धत मी वापरते ती तुम्हाला मी शेअर केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.